एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त अशी एकदम पौष्टिक नाचणीची भाकरी. खरं तर नाचणी आपल्या आहारामध्ये समावेश करून घ्यायला हवा, खूप पौष्टिक आहे. नाचणीमुळे आयर्न लेवल व्यवस्थित राहतं. काही नाही, ही भाकरी बनवण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. एक दीड कप पाणी उकळून घ्यायचं आहे आपल्याला एका पॅनमध्ये आणि उकळल्यानंतर याच्यामध्ये सेम कपानेच दीड कप आपल्याला नाचणीचं पीठ घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का हे छान मिक्स करून झालं का याची फ्लेम बंद करायची आहे मिक्स करताना, आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. नंतर आपल्याला हे पीठ एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, गरम पीठ, आणि थोडंसं थंड पाणी याच्यावर असं शिंपडून घ्यायचं आहे. सोबत घालायचं इथे वन टेबलस्पून मी तेल घातलं आहे. मग पीठ थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा असा हात घेऊन हे पीठ छान मळून घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकता अशा पद्धतीने. नंतर आपल्याला या पिठाचा एक छान असा गोळा करून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, आणि तो गोळा असा छान मळून त्याचा प्रेस करून घ्यायचा आहे असा. आणि मग थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे, थोडंसं भाकरी जिथे थापणार आहोत तिथे थोडंसं सुकं पीठ घालायचं आहे आणि तेच त्याच्यातलं थोडं सुकं पीठ आपल्याला ह्या गोळ्याला लावून घ्यायचं आहे. बेसिकली याची अशी पारी करून घ्यायची आहे किंवा काही जण याला चाक देखील म्हणतात. तर हे चाक असं केल्यानंतर त्याच्यावर थोडंसं पीठ घालायचं आहे आणि मस्त छान थापून घ्यायचे आहे. ही भाकरी तुम्ही लाटून देखील करू शकता, इवन ह्या पिठाचे तुम्ही छोटे छोटे बॉल्स करून फुलके देखील करू शकता. आणि मस्त छान थापून घ्यायची आहे ही भाकरी. आणि एकदा का छान थापून झाली, बघू शकता अशा पद्धतीने. आणि मस्त ही थापल्यानंतर आपल्याला एका गरम तव्यामध्ये घालून घ्यायची आहे. तवा छान तापला आहे इथे. आता ही भाकरी मी या तव्यामध्ये घालते आहे. थोडंसं याच्यावर थंड पाणी घालायचं आहे आणि सगळ्या भाकरीला वरून लावून घ्यायचं आहे. Thank you for watching.